नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar आणि आज तुम्हाला ऑनलाईन सेंटर कसे चालू करायचे याबद्दल संपूर्ण ज्ञान देणार आहे. ऑनलाईन सेंटर चालू करण्याकरता तुम्हाला मोबाईलचे संपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कम्प्युटरचे थोडेफार ज्ञान असले तरी तुम्ही ऑनलाईन सेंटर चालू करू शकता. ऑनलाईन सेंटर चालू करण्याकरता CSC ID आवश्यक असते. CSC ID कशी बनवायची याबद्दल तुम्हाला माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर काही दिवसात व्हिडिओ येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बँकेची ID घेऊन सर्व बँकेचे एका वेळेस 10,000 रुपये काढू शकता आणि अजून आणखी कोणत्या वेगवेगळे ID घेऊन एका वेळेस तुम्ही माझ्याकडे एका वेळेस सर्व बँकेचे 20,000 रुपयेसुद्धा निघत असते. त्याचप्रमाणे तुम्ही इतर पर्सनल बँकेची ID घेऊन एका बँकेचे 1-1 लाख रुपयेसुद्धा काढू शकता. माझ्याकडे इंडसइंड भारत फायनान्सचे 1 लाख रुपये एका वेळेस निघत असते. हे सुद्धा ID मी तुम्हाला देऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही PVC कार्डचा व्यवसाय चालू करू शकता. PVC कार्डचा व्यवसाय चालू करण्यासाठी तुम्हाला एक PVC printer पाहिजे असेल तर ते पण मी तुम्हाला सांगू शकतो, कोणते प्रिंटर चांगले आहे आणि त्यामध्ये किती किती मार्जिन असते, प्रिंटरची क्वालिटी कोणती चांगली आहे, सगळं मी तुम्हाला तुम्ही मला कॉन्टॅक्ट केल्यावर सांगणार आहे. प्रिंटर आणि तुम्हाला प्लास्टिक कार्ड कुठून मिळेल याबद्दलही मी तुम्हाला सांगणार. प्लास्टिक कार्ड मिळवण्यासाठी वेगवेगळे ID पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्ही गाडी नंबरवरून RC book, RCची डुप्लिकेट तुम्ही बनवू शकता. ड्रायव्हिंग लायसन नंबरवरून ड्रायव्हिंग लायसन बनवू शकता. जुन्या वोटिंग कार्डवरून नवीन वोटिंग कार्ड बनवू शकता. ह्या सर्व ID मी तुम्हाला स्वतः देणार आहे. तुम्ही मला संपर्क करा आणि सर्व प्रकारच्या ऑनलाईन मदतीकरता मला संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे मी रेडियमचे कामसुद्धा करत असतो. आणि माणसाचा टाईम जास्त जात असतो, त्यामुळे मी रेडियमचे काम खूप कमी करत असतो. तुम्हाला नवीन व्यवसाय असेल तर तुम्ही चालू करू शकता, याबद्दलही मी तुम्हाला माहिती देऊ शकणार आहे. या प्रकारच्या कोणत्याही माहितीकरता मला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो.